छत्रपती संभाजीनगर एका युवकाची आत्महत्या. जालना रोडच्या साईडला अतिक्रमण पाडलेल्या बिल्डिंगचा मोबदला मिळत नसल्यामुळे चिकलठाणा येथील एका कुठे फॅमिलीमधील नावाच्या युवकांनी आत्महत्या केली. कारण अशी आहे, अतिक्रमणामध्ये जालना रोडवरील साईटला त्यांचे बिल्डिंग आहे व ती बिल्डिंग अतिक्रमणामध्ये पाडण्यात आली तर त्यांना फक्त जागेचा मोबदला मिळेल असे प्रशासनाने सांगितले. त्यामुळे त्या युवकांनी हे ऐकून इथपर्यंत टोकाचे पाऊल उचलले. या घटनेला बघून परिसरातील नागरिकांनी संपूर्ण जालना रोड आंदोलन करून रस्ता रोखला. कमीत कमी 4 ते 5 तास रस्ता रोखून मृतदेह त्यांचा रस्त्यावर ठेवलेला होता. नागरिक त्यांचा मृतदेह उचलायला तयार नव्हते. अशामध्ये पोलीस प्रशासन यांनी त्यांच्यावर दबाव आणून त्यांना उठवण्यात आले व महानगरपालिका प्रशासन यांनी कुठल्याही प्रकारची त्या परिवाराला मदत केली नाही असे जाणवले. आता पुढील कारवाई महानगरपालिका प्रशासन काय करेल यांच्याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे, कारण की संपूर्ण छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये बऱ्याचशा अतिक्रमण पाडलेले आहे. बऱ्याच जणांचे लीगल असतानाही प्रशासनाने ही कारवाई केलेली आहे. प्रशासनाची खूप मोठी यामध्ये चूक आहे. एकदम बारकाईने बघता लागलीच माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांनी एवढी मोठी कारवाई केली. यामध्ये सामान्य जनतेचे खूप मोठे हाल न भरून निघणारे झालेले आपणास छत्रपती संभाजीनगरमधील दिसून येते. असंच जर राहिलं तर जनतेने काय करायचं हा खूप मोठा प्रश्न सामान्य जनतेसमोर आहे. आपण बघत आहात बाजूच्या व्हिडिओमध्ये त्यांचा मृतदेह घेऊन जनता आता त्यांच्या घरी जात आहे.
छत्रपती संभाजीनगर एका युवकाची आत्महत्या. जालना रोडच्या साईडला अतिक्रमण पाडलेल्या बिल्डिंगचा मोबदला मिळत नसल्यामुळे चिकलठाणा येथील एका कुठे फॅमिलीमधील नावाच्या युवकांनी आत्महत्या केली.
पण हा प्रशासनाला खूप मोठा संदेश आहे. या घटनेवर व छत्रपती संभाजीनगरमधील पाडापाडीच्या घटनेवर खूप मोठं आंदोलन होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
कारण अशी आहे, अतिक्रमणामध्ये जालना रोडवरील साईटला त्यांचे बिल्डिंग. छत्रपती संभाजीनगर एका युवकाची आत्महत्या.
आपण बघत आहात बाजूच्या व्हिडिओमध्ये त्यांचा मृतदेह घेऊन जनता आता त्यांच्या घरी जात आहे.
जालना रोडच्या साईडला अतिक्रमण पाडलेल्या बिल्डिंगचा मोबदला मिळत नसल्यामुळे चिकलठाणा येथील एका कुठे फॅमिलीमधील नावाच्या युवकांनी आत्महत्या केली.
पण हा प्रशासनाला खूप मोठा संदेश आहे. या घटनेवर व छत्रपती संभाजीनगरमधील पाडापाडीच्या घटनेवर खूप मोठं आंदोलन होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
कारण अशी आहे, अतिक्रमणामध्ये जालना रोडवरील साईटला त्यांचे बिल्डिंग.